का याच्या अगोदर मीटिंग झालेली आहे? नाही. आणि म्हणून शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार आमचा हितूभाऊ आणि यांची पूर्ण टीम या महाराष्ट्र राज्यामध्ये जे नगर विकास खाता आहे, ते तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि जे बी आपल्या या तळोदामध्ये जे कामे आणले आहे, आता आता आपल्याला सांगितलं का एक एकशे ना पंचवीस कोटीचे कामे आणले, पण ते कुठे करता आणि कुठे नाही. जिथे माणसे राहतात तिथे नाही, जिथे कुत्रे राहतात तिथे करता. तर तुमच्यापेक्षा कुत्र्यांची किंमत जास्ती आहे असं मला वाटतं. आणि म्हणून आता ते वेळ आलेली आहे. लोकांना भारतीय जनता पार्टी, शिवसेना एक युतीमध्ये किंवा राष्ट्रवादी तिघही पार्ट्या एक काँग्रेसच्या तिथे नगराध्यक्षच उभं नाही, तर त्याला विरुद्ध बोल बोलण्यात काही अर्थ नाही. पण जो काँग्रेसमधून आले तोच उभा आहे ना भाजपमध्ये. जुना भाजपचा कुठे आहे? मी तुम्हाला सांगतो, मला जेव्हापासून अक्कल होती तेव्हापासून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनाच्या याच्यामध्ये मी काम करणारा आमश्या पाडवी आहे. पण या तळोदामध्ये जो चेहरा दिला नगराध्यक्ष, तर त्याच्यामध्ये जवळजवळ तुम्ही या गावात राहता, जे भारतीय जनता पार्टी शिवसेनामध्ये युती करून आपण लढत होतो, त्याच्यामध्ये मला वाटतं जवळजवळ सगळे काँग्रेसचे उभे आहे. तुमच्या भारतीय जनता पार्टीचे कुठे आहे? एक स्टेटमेंट आला होता वाणी डॉक्टरचा की मी वर्षोनवर्ष इथे राबतो. अरे बाबा, तुझी किंमतच नाही इथे, तू चपडूशी कशाला करतो? शिवसेनाला ठोकून दे ना मतदान, हे सांगणार आहे मी त्याला. कारण जो चालू नगराध्यक्ष होता त्याला नाही तिथे विचारता किती पैसे खर्च करणार. काय विचारलं? किती पैसे खर्च करणार, म्हणजे तुमच्याकडून किती लुटणार तो हिसाब लावायचा. आमचे गरीब आहे बाबा, आमचे काय श्रीमंत नाही. पण हे आमचे नगरसेवक किंवा नगराध्यक्षाचे उमेदवार तुम्ही जेव्हा जेव्हा सांगणार तुमच्यासाठी रात्री बेरात्री राबणारे आम्ही आमचे उमेदवार दिले आहे. चांदूभाई सांगून गेले, एक बाजूने आमच्या दादा, एक बाजूने मी आहे. मी तुम्हाला एक सांगतो आहे, आम्ही जमिनीवरचे कार्यकर्ता आहे.
या महाराष्ट्र राज्यामध्ये एकनाथराव शिंदे साहेब, श्रीकांत शिंदे साहेब आणि त्याच्या आदेशाने एक शिवसैनिक म्हणून आम्ही काम करतो आहे. जेव्हा जेव्हा या तळोदामध्ये तुम्ही कोणतीही गोष्ट सांगा, तुमच्यासाठी अर्धी रात्री येऊन तुमच्या काम करण्यामध्ये आम्ही कमी पडणार नाही हे सांगण्यासाठी मी इथे आलो. कारण इलेक्शन लागल्यानंतर प्रत्येक पार्टीवाला येतील आणि खास करून तर भारतीय जनता पार्टीचे जो नगर अध्यक्षाचे उमेदवार आहे तो तर आता जवळजवळ तीन महिने सहा महिने झाले काँग्रेस सोडून आला आहे ना, त्याला भाजपचे काहीच विचार नाही. मी भारतीय जनता पार्टीमधले जुने कार्यकर्त्यांना सगळ्यांना ओळखलं, सगळ्यांना फोन केला, हे संधी आली आहे, यांना सुपडं साफ करून द्या, कारण हे पैसेवाल्या लोकांना शोधतात आणि जर पैसेवाले लोक हे जर निवडून दिले तर मग बारगडचे प्रश्न सोडवतील. किंवा या गल्लीमधले जिथे आमची हट्टी आहे त्या गल्लीमध्ये मी जेव्हा जेव्हा जातो तर फक्त गंदगी याचीच वास येते, रोड कुठे झाले? जे तुम्ही एकशे पंचवीस कोटीचे कामे आणले तर इथे काय आमचे माणसे नाही राहत, जनावर राहतं का बाकी गल्लीमध्ये कुठे गेले? आणि म्हणून एक वेळा धनुष्यबाणला निवडून द्या, कारण आतापर्यंत आमचे ताई आहे, एक नगरसेवक निवडून येत होता, पण तरी त्या भागामध्ये आम्ही एक आशयाने राहत होतो का आमचा एक नगरसेवक आहे. पण आज मला एक विश्वास आहे का प्रत्येक ठिकाणी यांची अति झाली आहे. मी तुम्हाला एक सांगून देतो, आम्हाला वाटत होतो आजपर्यंत युती करून लढले आहे आणि पुढे युती करतील, पण काय सांगताना पैशांची माज आली तो माणूस काय गुपचूप बसत नाही, पण पैसे आपलेच पैसे आहेत लुटलेले. म्हणून मी तळोदावासियांना विनंती करेल, हात जोडून विनंती करेल, पैसे सर्व नाही, आपल्याला विकास पाहिजे, पैसे पाहिजे, विकास पाहिजे ना, का कायम गाडारमध्ये राहायचं आहे. म्हणून जर तुम्हाला शिवसेनेचे जर नगराध्यक्ष नगरसेवक तुम्ही निवडून दिला, मी तुम्हाला इथे सांगून जातो, आमश्या पाडवी जे सांगणार ते करण्यामध्ये सक्षम आहे. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही आवाज देणार तेव्हा तेव्हा आम्ही आमच्या नगरसेवक नगराध्यक्षांच्या मागे राहू. फक्त एक वेळा विश्वास ठेवा. किती वर्षे आपण भारतीय जनता पार्टीला याच्या अगोदर काँग्रेसचे नगराध्यक्ष होते, नगरसेवक होते, त्याच्यानंतर आपण आपणच सर्वांनी मिळून भारतीय जनता पार्टीचे बी नगराध्यक्ष निवडून दिले, पण काय हालात बनवून ठेवली आहे.
प्रत्येक भेदभाव आणि त्याच्यामध्ये तर मी मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला तर टाळलं जाय, पण खास करून माझ्या जो आदिवासी समाज आहे, एक दोन माणसे नाही ना, ठीक आहे ना, दोनशे आहे, शंभर आहे, टाळून द्या, पण साडेआठ हजार वोटर माझ्या आदिवासी समाज या तळोदामध्ये राहतो आणि तो आज बी तारास करतो. मग त्याच्याकडे कोण लक्ष देणार? जो माणूस निवडून देता त्या माणसाची जबाबदारी आहे का भाई या गली गलीमध्ये जाऊन जे आजपर्यंत तारास करतात त्या माणसाला आपण मदत करायला पाहिजे. पण फक्त काय आहे, तिकीट देताना पैशाचा सौदा झाला का जो जास्ती पैसे देईल त्याला आम्ही तिकीट देऊ, मग तुमचं मतदान विकणार आहे का? कारण एक वेळा त्यांच्याकडे पैसे आहे, ते सांगतील आम्ही एवढे पैसे देऊ. पण मी तुम्हाला एक हात जोडून विनंती करतो, या महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदे साहेबच त्यांच्याकडे एक खाता आहे. भैया साहेबांनी उदाहरण दिलं का आम्ही जे जे मागितलं ते दिलं. एक महिना माझ्या नगराध्यक्ष नगरसेवक निवडून द्या, तुम्ही जे जे मागणार ते करण्यासाठी आम्ही शिंदे साहेबाला सांगून या तळोदाच्या जे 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 विषय बाकी असेल ते सोडवण्यामध्ये आमचे नगरसेवक नगराध्यक्ष सक्षम आहेत. शिंदे साहेब येणार आहे. भैया साहेब अठ्ठावीसला चुकलं तर एकोणतीस मलाही दिली आहे. दोन तारखेमध्ये आम्ही कन्फर्म करू, पण इथे एकनाथराव शिंदे साहेब येतील आणि तेव्हा या तळोदामधले जे जे विषय आहे आणि खास करून तर ते बारगडने, कारण आमच्याकडे रोज उठून एक सरकार माझ्याबरोबर राहतो, त्याच्या इस्टेटमध्ये आम्ही राहतो, पण त्याने एक बी तो केला बी कोणताही समाज असेल अक्कलकुवामध्ये, आदिवासी असेल, मारवाडी असेल, दलित असेल, जे जे समाज, एकालाही तारास दिला नाही. कारण तो बी राजा आहे ना, का इथे होताच राजा होता. पण इथे या लोकांनी ज्याने आजपर्यंत नगरसेवक राहिले आहे, ते काँग्रेस असेल भाजप असेल, त्याने कारण त्याने पैसे घेतले त्यांना मी भेटता आणि म्हणून आजपर्यंत कोणी विषय घेतला नाही. मी तुम्हाला एक सांगतो, एक वेळा नगरपालिका हे शिवसेनाच्या ताब्यात द्या, जे जे विषय असेल ते जागाचे असेल, बारगड जागाचे असेल किंवा तुमच्या जे कॉलनीमधला जे विषय भैया साहेबांनी सांगितलं की जिथे सार्वजनिक जागा, आता सार्वजनिक जागा भरपूर असेल इथे, पण बहुतेक त्यांच्या नावाने करून दिले का जागावर नगरपालिकाच्या नावाने, ते सुद्धा जितूभाऊ तुम्ही बघून घ्या. आणि जरा आम्हाला एक वेळा शिवसेनाचे नगराध्यक्ष निवडून दिलं तर मी तुम्हाला खात्री देतो आहे, ज्या ज्या समाजाचा जे जे विषय असेल ते विषय तुमचा एक बी विषय राहू देणार नाही, हे सांगण्यासाठी उभो आहे. म्हणून माझी तुम्हाला हात जोडून विनंती राहील, ज्या ज्या गल्लीमध्ये जे जे अडचणी आमचा वचननामा दिला आहे, एक वेळा नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून द्या, त्या वचननामामधले कोणतेही काम चांदूभाई आणि आमश्या पाडवी करण्यासाठी इथे तुम्हाला उभा राहील, हे सांगण्यासाठी मी इथे आलो.
हॅलो. हा. हॅलो. हा, बोल ना. हा, बोल ना भाऊ. हा.
आजपर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये आज माननीय मुख्यमंत्री साहेब सुद्धा आले, साधामध्ये आले, ते त्यांच्या भाषण तर ठोकून गेले असेल, पण एक तुम्हाला सांगून देतो,
येतो मी सकाळी येतो तिकडे कार्यक्रम. तुझ्याकडे कार्यक्रम आहे. अच्छा.
जे खाता ज्याच्याकडे आहे,
अरे तो.
जे खाता ज्याच्याकडे आहे त्या खातामधले पैसे मुख्यमंत्री बी देऊ शकत नाही.
हा, तो तो एक कमिशन गाड्या होत्या ना.
मी तुम्हाला एक सांगून देतो, या नगरपालिकामध्ये कोणताही विकास करायचे असेल तर एक रुपया बी द्यायचे असेल तर या महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबच देऊ शकतो, दुसरा कोणी नाही.
हा. हा. हा.
मी तुम्हाला एक सांगून देतो, या भागातला कोणताही विकास असेल, नगरपालिकाचा कोणताही विकास असेल तो एकनाथराव शिंदे साहेबच देणार आहे.
अच्छा, ठीक आहे.
म्हणून माझी तळोदावासियांना विनंती आहे, एक वेळा तुम्ही विश्वास ठेवा आणि धनुष्यबाणला निवडून आणा, एवढंच बोलून माझे दोन शब्द समाप्त करतो.
येईल दुपारपर्यंत. हो, येईल मी असं पंधरा मिनिटं. हो हो.
जय हिंद.